36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी चांदूर बाजार तालुक्यातील ग्राम माधान, देऊरवाडा, शिरसगाव, कसबा, सरफापूर अशा 8 ते 9 गावांमध्ये सतत मुसळधार पाऊस पडून ढगफुटी झाल्यामुळे या क्षेत्रातील अनेक शेतपिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच दळणवळणाचे मार्ग 4 ते 5 तास बंद झालेले होते. तसेच नद्यांच्या नाल्यांचे पूर आलेले होते. काही गावांमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं व नुकसान झालं. याकरिता 16 ऑगस्ट 2025 रोजी चांदूर बाजार विधानसभा क्षेत्रातील आमदार प्रवीण भाऊ तायडे तसेच तहसीलदार, SDO, तलाठी, मंडळ अधिकारी थेट पाहणी आणि पंचनामा सर्वेक्षण करण्यासाठी आलेले होते. तसेच क्षेत्रातील शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते.
G9 news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ढगफुटी ज्या क्षेत्रामध्ये झाली आहे, चांदूर बाजार या क्षेत्रामध्ये, आज आपण येथील आमदार साहेब यांची आज विशेष भेट घेऊया. सर, हे जी ढगफुटी झाली आहे त्याच्यामध्ये किती गावाचा समावेश आहे अंदाज?
जवळपास आतापर्यंत 10 गावाचा समावेश झालेला आहे. सोनोरी आहे, नजरपूर आहे, माधान आहे, जसापूर आहे, कल्लोडी आहे, सरसापूर आहे, त्याच्यानंतर पांढरी आहे, त्याच्यानंतर काही करंजगावच्या आजूबाजूचे काही दोन एक दोन खेडे आहेत. म्हणजे अशा एकूण 10 गावांचा समावेश आहे. त्यात माधान या गावातील म्हणजे घरांचा समावेश सोडता वगळता आणि काही तुरळक गाजळीमधील काही कांद्यांचं नुकसान वगळता बाकी सर्वांचं शेतीचंच नुकसान झालेलं आहे.
पांडू ओ पांडू.
जसे प्रमाणात सर
खास करून तूर, कपाशी आणि संत्रा. तर आता अजून सरफापूर कल्लोडीमध्ये आतले जे शेतं आहे तिथे मी काल व्हिडिओ बघितले, ते संत्र्याची झाडं, मोठे मोठे झाडं, 10-10 वर्षाचे झाडं उन्मळून पडलेले आहे अक्षरशः. आणि काल रात्रीचं शेतीचं पाहणी करता येत नव्हती आणि मी हे गाव करत करत आम्ही सगळे उपविभागीय अधिकारी आहे, तहसीलदार साहेब आहे, तलाठी आहे, त्याच्यानंतर मंडळ अधिकारी आहे, त्याच्यानंतर BDO सुद्धा आहेत. आम्ही सामूहिकरित्या सर्व हे करत आहे, आकलन करत आहे. आणि दुसरी गोष्ट, घरांची हे झाल्यानंतर आता शेतांची पाहणी सुद्धा सुरू आहे आणि निश्चित स्वरूपात एक शासन आणि प्रशासनाच्या वतीने सांगू इच्छितो की एक चांगल्या
आर्थिक मदत मिळू शकेल का?
तेच आपण आता मागणी करणार आहोत. एवढ्या गोष्टी चालू आहे.
चांदूर बाजार तालुक्यातील साधारणतः 10 ते 12 गावं नुकसान झाल्याचं आम्हाला प्राथमिक स्वरूपात दिसून येतं. सर्वेक्षण चालू आहे. सर्वेक्षण केल्यानंतर निश्चित किती क्षेत्राचं नुकसान झालं ते निश्चित होईल.
निश्चित.
ती माहिती आम्ही शासनाला पाठवू आणि त्याच्यानंतर त्याच्याबद्दल मदत जाहीर करू.
नमस्कार, माझं नाव आदित्य देवानंद शिवकर. मी राहणार शिरगाव कसबा येथील आहे. माझं जवळच शेत आहे हे. ह्या शेतामध्ये काल ढगफुटी सदृश्य पाणी आल्यामुळे माझ्या पूर्ण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. त्यामुळं आम्हाला आता सरकारकडून काय मिळते, काही मदत वगैरे मिळू शकते का, याचा आम्ही प्रतीक्षा करत आहोत. तर त्यावर आता
पाहणी करण्याकरिता कोण कोण येत आहे आता?
पाहणी करण्याकरता आता आम्हाला कळवण्यात आलेले आहे की माननीय आमदार साहेब येत आहेत म्हणून. ते आल्यावर आम्ही त्यांची भेट घेऊ आणि त्यांचं काय प्रति अभिप्राय भेटतो आम्हाला, आम्ही त्यांना सांगू.
बरं, कोणकोणत्या गावामध्ये झाले काल ढगफुटी?
आमच्या आसपासच्या जवळपास सगळंच जवळपासच्या गावामध्ये झालेलं आहे. जसं की सांगायचं झालं तर मादान आहे, काजळी आहे, शिरस.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.